नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर दिवसाची छान सुरुवात चहापासून बघा आणि सकाळची तयारी जसं की बघा काल भरपूर असं चाकवत वगैरे आटलेलं, तर चला म्हटलं गरगटा करावं. गरगटा म्हटलं की परी इतकी आवडीनं खाते ना भात आणि गरगटा. तसं बघायला गेलं तर सईला काय जास्तीचं आवडत नाही, पण भाजीपाला खाल्लेलं चांगले आणि कच्चे टमाटर पण आणलेले ना. तर टमाटोमध्ये पण दोन तीन प्रकार आहेत बघा, जसं की एकदम बारीक चिट टमाटो म्हणतो एक, दुसरं आणखीन एक आहे ते मीडियम देशीमध्ये, आणि दुसरं एक वैशाली टमॅटो म्हणजे आपलं काय म्हणतात हायब्रिडचे टमाटे. हे धड हायब्रिड पण नाहीत, देशी पण नाही. स्वच्छ असं कच्चे टमाटे धुवून घेतले. कच्चे टमाटे चटणी करायचं आहे, तर त्यासाठी हिरवी मिरची, भरपूर असं शेंगदाणे, लसूण, मीठ आणि मेन म्हणजे टमाटर. टमाटर एकच घेतलाय, जास्तीचं आंबट व्हायला नको. गरगटा चुलीवरती शिजवून त्याच्यावरतीच फोडणी टाकलेला आहे. आणि आज थोडं गडबड होती पण मिक्सरलाच बारीक करून मी गरगटा केलाय. तर इथं परी गरम गरम गरगटा भात खायला लागले. स्वयंपाक झाल्यावर त्याच तव्यावरती हिरवं आपलं जे काय टमाटा आहे ना, टमाटा आणि मिरची चांगलं एकसारखं परतून घ्यायचं, जेणेकरून त्याचा कच्चापणा बिलकुल म्हणजे राहायला न पाहिजे. दिसायला तुम्हाला टमॅटो करपल्यासारखं दिसतं पण ते बिलकुल करपत नाही, उलट त्या पाण्यामुळे ना त्या थोडंसं करपा कलर होतं पण काही प्रॉब्लेम येत नाही. आणि मळ्यातलंच आणलेला घेवडा आहे, घेवडा पण लसूण, खोबरं, आलं आणि तिखटा मिठाचं आपलं फोडणी दिलेलं आहे, साधं सुधं आणि कूट. इकडे शेगडीवरती चहा ठेवलेला आहे तसंच. आणि इकडं सकाळ सकाळी पाणी आले, तर पाणी भरून झाडांना पाणी घालण्यात चाललंय बघा. बरेच पक्षी आले, त्यात कावळा आहे, परत कुंभार पक्षी, जसं की त्याचं दुसरं नाव भारतध्वज पक्षी सुद्धा आहे. त्याचे पंख असे बघा तांबूस तांबूस रंगाचे असतात. जसं की बघा लग्नात देवक वगैरे असतं ना प्रत्येकाचं, तसं ह्या पक्षाचा आम्हाला पंख लागतं. हा पक्षी आमच्या बागेत कायम असतो. आता उन्हाळा चालू झालाय ना, सगळे पक्षी येऊ लागले, जसं की खारुताईपासून ह्या छोट्याशा चिमणीपासून सगळे पाणी प्यायला आलेले ते बघा. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ऊन इतकं पडायला लागलं ना, भयंकर असं ऊन पडायलंय. सकाळचे साडे दहा वाजलेत, बरंच असं ऊन आहे, इतकं ऊन आहे. सकाळ सकाळ ठिक्की धुतलेली जी आपण काल युरिया वगैरे घातलेलं मिक्स केलेलं एक पाल असतं, ते सगळं स्वच्छ धुते, जेणेकरून बघा त्या ठिक्याचा वापर जसं की धान्य भरायला, परत आपलं काय कशाला पण येतं. आणि युरिया थोडंसं डेंजरस आणि घातकारकच असते, त्यामुळे मी धुवूनच घेते. तर बघा टमॅटोची कच्च्या टमॅटो चटणी मला खूप म्हणजे खूप आवडते. लाईटच गेली, बरंच असं तयार केलं मी तुम्हाला दाखवते. खलबत्त्यात केलं तर एक नंबर. तर म्हटलं आता पटकन आता मिक्सरमध्येच करून घ्यावं, आता खलबत्त्यात कधी करू म्हटलं, त्यामुळे मी आता मिक्सरमध्येच करणार आहे. आणि छान सकाळी बघा गरगटा केलेला, दोन्ही मुली गरगटा भात अगदी गरम गरम आवडीनं खाऊन गेल्या. डब्यासाठी आपलं घेवडा बनवला. तर तुम्हाला सांगते, तर हे जे शेंगदाणं आहे, लसूण आहे, परत कच्चं टमाटर मात्र छान भाजायचं जसं बघा हे बघा. तर याला थोडंसं रस असताना त्यामुळे थोडंसं करपल्यागत दिसते, पण हे करपत नाही अजिबात. आणि मिरची, शेंगदाणं, तर ह्याच्यात तुम्ही कोथिंबीर घातलं तर पण चालतं, मी घालणार आहे कोथिंबीर. काल मळ्यातलं भरपूर अशी ताजी कोथिंबीर आणले, कोथिंबीर आणली होती, चाकवतीची भाजी आणली होती, कच्चं टमाटो, मिरच्या, घेवडा, बरंच असं काही काय आणलं होतं काल.
तर त्या सगळ्या जे काय कालच्या भाज्या सगळ्या त्या सगळ्या ताज्या ताज्या आजच मी बनवून घेतलेले. थोड्या मिरच्या राहिल्यात, ते ठेवायच्यात आता मला फ्रीजमध्ये ताजे, तर त्याचं पण काहीतरी बनवा म्हणते. तर चला, रांगोळीचा कट्टा घातलाय, तर ते कट्टा दाखवायचा झाला नाही, ते पण दाखवते. दररोज तीन चार वेळा त्याला पाणी मारून घेते. कोब्याचा आधी फरशी होती, त्यांनी म्हणाले शेवटी फरशी नकोच, त्यांनी कोबाच घातला. आणि आपल्या संगूला आणि गंगूला घर पण झालं व्यवस्थित, ते पण तुम्हाला दाखवते. त्यांच्या घरात ते झाले सेटल. ऊन आहे का भयंकर पडले, सकाळ सकाळी धुतलं होतं मी सगळं. हे सगळं बघा आता हे सगळं हाडकलंय आतमध्ये. उन्हाला आणखीन थोडंसं टाकलं, उन्हात तळलं की थोडंसं बरं असतंय. तर इतकं युरिया गेला बघा काल. तर मला वाटतं तीन पाच सहा सहा ठिके गेले काल युरिया आपलं आपल्या मकासाठी. तर हे बघा असं वाळवते. लकी लकीला थोडंसं आता बरं वाटतंय. पाणी आलं होतं असं इकडे किचकिच, आणि इतकं पालं पडतात ना, खूप पालं पडायला लागलेत. काय आत्या, काय हाय? लकुडी झोपलाय. सकाळचे कपडे वगैरे सगळे झाले. आणि विशेष म्हणजे काय केलं माहितीये का, बाहेरून तार केलंच नाही. आधी आपण तसं जात होतो तिकडे, तर इथनं आतनच केलेलं आहे. आतूनच तार कापून ना दरवाजा बसवलाय. झाडांना पाणी घालून घेतले सकाळीच. नंदी हे बघा असं दरवाजा आतल्या आत, रात्रीचं आता काय टेन्शन नाही. असं झाकलं ना आणि पॅक करायचं ह्या तारानं, काय टेन्शन नाही आता. हे असं ओ ओ ओ तर हे दोन दिवसात आता येईल बघा. ह्याला आता किती पिल्लं होतात माहीत नाही. सगळ्यांना ताताचं पाणी भरून घेतले, बसले त्या निवांत. आता तिथल्यापेक्षा इथं काय भीती नाही, कारण की साईडनं तार पण ओढून घेतले, असं दरवाजा पण आहे, त्यामुळे आता कशाचं टेन्शन. रात्री पण मुक्काम इथंच करते गंगू. आता माझं काम वाचवली गंगूनं का नाही. धुवायला लागायचं मला दररोज गरम पाणी निरमा घेऊन सगळं स्वच्छ करायला लागत होतं. सांगू <laughs> तुझं नाव माहीत झालं. लकी तू चल बाहेर चल, तुला नंदीनं तुडवला म्हणून तर तू आजारी पडला. चल या, ओके या, मी चालली बघ, ये ये लवकर, दरवाजा लावते, ये ये लवकर, ये ये लवकर, चल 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 चल, ये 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 चला. तर असं दरवाजा लावून घेतले. आणि जे असं सिमेंटचं काम झालंय ना साईडचं, त्याला दररोज सकाळ संध्याकाळी पाणी मारायचं अजून चालू आहे, जसं की पत्र्याच्या साईडनं घुस वगैरे लागू नये म्हणून. की ना आपला थोडासा झालाय खराब. काल इतकं पाचोळा पाला काढलाय ना, त्याचं मी शूट घेतले नाही, सगळं एकत्र करून तिथं मी पेटवून टाकलेलं होतं. तर रांगोळीचा कट्टा दाखवते तुम्हाला समोरचं. चला, भरपूर पक्षी आता उन्हाळा म्हटलं की नाही बसायला आणि पाणी प्यायला बरंच आता पक्षी येतात. त्या झाडांना पण मी कालच पाणी घालून घेतलं सहा साडेपाच वाजता. पाणी घातलं की टवटवीतपणा येतं फक्त दोन दिवस, परत तिसऱ्या दिवशी जैसे ते वैसे थोडंसं असं सुकल्यागत होतात. आणि शोचे झाड आहेत, ह्याला काय म्हणजे ह्याला काय जास्त काय असं फळं फुलं काय येत नाही. फुलं आले तर असे छोटेसे असे फुलं येतात, दिसायला छान दिसते. आणि आपलं स्वस्तिक पाणी घातल्यामुळं चमका लागलंय. तुम्हाला लांबनच दाखवते बरं, आपलं कोबा म्हणजे सर्व दिसून येते.
हे बघ असं कट्टा केलाय कोब्याचा. जसं की आधी इथं फरशी होती, इथं वर फुटलेली होती, मग आता हा कोबा केलाय. दिवसभर तीन चार वेळा पाणी घालते ह्याला. आणि ह्या बाजूला ना दिवाळीत गवळणं घालण्यासाठी बरोबर ह्या भिंतीच्या हे एवढं मी गवळणं घालत असते. तर हे बघा, हे ते गवळणं घालण्यासाठी आणि दररोज तिथं रांगोळी घालण्यासाठी असं केलेलं आहे. आणि इकडचे फुलं आता बंदच झाले, थोडं थोडं कळ्याच येऊ लागले. रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचं चालतं ना, तर हे चुडे मी आत्यांनाच मी असं वाण म्हणून दिले होते. तर आमच्या भाषेत लुटायचं असं बोलतात, बरेच ठिकाणी बरंच म्हणजे नावं आहेत. तर आपल्या इथं आल्या होत्या त्या आधी चुडं घेऊन. आरावरती छान येते ना चुडं घालायला, म्हणजे एकदम आकार गोल येतो, वाकडा तिकडं होत नाही. जसं की बघा चुडं ठेवायचं आणि त्याच्यामध्ये एक दोन कोळशाचे खडे जर ठेवले, व्यवस्थित सगळ्या बाजूनं पगळलं जातं आणि व्यवस्थित पण कट करायला येतं आणि हातात पण घालायला येते. गॅसवरती कसं होतंय, पगळले की सगळीकडे जादा पगळलं जातंय. तर माझंही कसं हे दुसऱ्यांदा घालायचं हे म्हणजे प्रयत्न आहे चुडं घालायचं. माझं कसं म्हणणं आहे, कुठल्या गोष्टीत कमी राहायचं नाही. आत्या म्हणल्या अश्विनी घालतेस का चुडं, चला घालते, आपण तर कधी शिकायचं. तर हे बघा गॅसवरती अशा पद्धतीने मी आत्यांना मी म्हणजे दुसऱ्यांदा चुडे घातले. तसं जर बघायला गेलं तर माझ्या वहिनीला परफेक्ट असं चुडे घालायला येतात. मिक्सरमध्येच फिरवलं, लाईट का आलीच नाही, तर इन्व्हर्टरवर चालू केलं मिक्सर. तर हे बघा मस्त अशी चटणी होते, बघता क्षणी पटकन जेवायला घ्या वाटतंय. आईचं जेवण झालंय, ह्यांना आणि मला वाढून घ्यायचं आहे जेवायला. आईनं कसं आपल्या लवकर भूक लागते त्यामुळे आई जेवतात. मग मी कसं करते, एक वाजता हे आले की मग ह्यांच्याबरोबर मी जेवत असते. तर आईना चटणी नको होती, लाईट पण नव्हती ना, म्हटलं चला आता आई संध्याकाळ खाते आता आम्ही खाऊन घेतोय छान. तर तर आम्ही जेवून घेतो. थांब थांब, ओरडू नको. पहिल्या दिवशी ओरडले, आता ओरडत नाही ते बघा ह्याच्यामध्ये.
हम्म.
नवीन नवीन दिसलं ना ह्यांना. नाही चल, नाही भांडणार नाही ते ना एकामेकाला.
एक दोन दिवस जर एक दोन दिवस जर पहिल्या दिवशी का
शिंग बिंग शिंग बिंग मारते, दुसरं काही नाही करणार. तिला पाच बदलून टाकलं तरच बरं आहे ह्यांना. सारखं मकाच मागायला आले ते.
त्यात टाकतो, त्यात का पाणी आहे?
ह्याच्यात नाही नाही मोकळं आहे की. हा खराब करणार नाही. थांबा थांबा, तीही काढू द्या.
राहू दे.
ती नको. हा आता नाश करणार नाही बघा कुंडे. त्याच्या पुढे पण एक ठेवूया काय होती ढकलत कुंडे, ती शिल्लक असलेली.
त्यात पाणी ठेव, पाणी भरलंय त्यात,
हे कशाला शिळायला पान लागत नाही. एक बादले आणले घेऊन जात ह्यांना.
भरून ठेवायचं.
पन्हाळ मकातलं कालचं पन्हाळ असल्याने दिसायला आलंय. हम्म आता निवांत बसते, तीन वाजता टेन्शन नाही.
टाकं टाकायचं रे.
नको नको, सारखं मकच मागायला लागले ते, बदलून बदलून बरं आहे.
पाणी भरून ठेवलं.
आपली भावकी बरीच मोठी आहे ना, तर तुम्हाला बोलल्याप्रमाणे रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू सगळीकडे चाललेलं आहे. आजकाल मी यूट्यूबवरती वगैरे बघते ना, बरेच ताई खरंच खूप छान छान हळदी कुंकू करतात. जसं की बघा नाश्ता वगैरे असतो, चहा पाणी असतं आणि हळदी कुंकवाच्या निमित्ताने सगळ्या बायका एकत्र येतात. दररोजच्या जीवनात बायका इतक्या व्यस्त असतात ना, जरी म्हणजे बाहेर जरी जॉबला कामाला गेलंच पाहिजे असं काय नाही, पण घरातलीच कामं इतकं असतात ना, बाहेरच्या कामापेक्षा जास्त. जसं की बघा सकाळी कितीही तुम्ही लवकर उठा, सकाळ उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कामच काम आणि डोक्यात सतत विचार असतात. आणि हळदी कुंकू एक असा कार्यक्रम आहे, थोडंसं बघा आता ठिकठिकाणी बघते थोडं थोडं विनोद असतं, उखाणे असतात, गाण्याची स्पर्धा असतात, बरंच काय काय आणि गप्पा मारायला मिळतं ना, तर ते एक म्हणजे चांगलंच आहे बायकांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तर संक्रांत सण असा आहे की एक पंधरा दिवस हा सण चालतोय, चांगला आहे. आपापल्या वेळेनुसार हळदी कुंकू ठेवता येतं. माझं तर हळदी कुंकू झालेलं आहे, पण माझं कसं काही काही जण म्हणजे कुणाला प्रॉब्लेम आला होता, तर कोण कुठे बाहेर गेलं होतं, तर कोण आजारी, असं काहीतरी काय प्रॉब्लेम आल्यामुळं आलेले नव्हते. माझ्याकडे जे जे मी सांगितलं होते ते जसं जसं ज्यांना ज्यांना शक्य होईल तस तसं मीही बोलवते आणि तेही आलेल्या. तर माझ्या जावा कमी, मैत्रिणी जास्त आहेत. आता ह्या दोघी जे आलेले आहेत ना, तर सख्या जावा आहेत, त्यांना मी बोलवलेलं, चला म्हटलं आधी चहा ठेवावं, छान आल्याचा चहा ठेवला आल्या आल्या. तर म्हटलं चला पोहे करावं. माझ्या मनात असा विचार होता, भरपूर अशी देशी कोथिंबीर माझ्याकडे आता सध्या फ्रीजमध्ये स्टॉक आहे आणि विकतची नाही काय नाही, अगदी आपल्या शेतातली बिना पाणी मारलेलं. आणि माझे म्हणजे एक देवाणघेवाण करतो ना आम्ही, तर माझ्या चुलत सासऱ्यांच्या गव्हामध्ये पण इतकी कोथिंबीर आहे ना, काल ह्यांनी इतकं बरंच आणलं, तर भरपूर अशी कोथिंबीर आहे. विचार केला होता कोथिंबीरचे भजे करावं, म्हटलं परत म्हणजे म्हणजे जावेची मुलगी आलेली तर तिला खायचे होते पोहे, म्हटलं चला पोहे तर पोहे, बरेच दिवस झाले पोहे बनवलेच नव्हते, तर पोह्याची पण तयारी करत करायचं चालू आहे. आणि एकीकडे चहा पण ठेवलाय आणि पोहे भिजायला ठेवलं ना, पोहे अगदी मऊसूत होतात. किमान एक पंधरा वीस मिनिटं तरी भिजायला पाहिजे. त्यातच थोडंसं मीठ टाकले आणि साखर टाकले. साखर टाकली की ना एकदम चव एक भारी येते, जसं की हॉटेलमध्ये जेव्हा आपण इमर्जन्सी नाश्ता वगैरे करतो ना तशी चव येते. थोडीशी चिमटभर साखर टाकायचं, कोणाला साखर आवडते कोणाला नाही. छान आल्याचा चहा ठेवलाय. दुपारचे तीन वाजले होते, तर ह्यांना पण जायचं होतं मळ्यात, म्हटलं चला ह्यांना पण चहा देऊन घ्यावं आणि आम्ही पण निवांत चहा प्यावं. आजच बघा उशीचे कवर, <laughs> गादीचं बेडशीट वगैरे धुतलेलं होतं, तर बेडशीट टाकायचं राहिलेच, म्हटलं आता असू दे. दुपारची ही सगळी कामं करेपर्यंत इतकं कंटाळा येतो ना, आणि इथं हसत खेळत आमचं चहा पिणं चालू आहे. बऱ्याच दिवसांनी गप्पा गोष्टी म्हटलं की नाही इकड तिकडचं बरेच असं विषय निघतात. जसं की बघा म्हणजे आता काल सव्वीस जानेवारी झाले ना, तर त्यांची मुलगी, हिचं नाव तनू आहे. तर आमची तनू नव्हे, तर ह्यांची एक मुलगी आहे तनू. तुला तुम्हाला आमची तनू माहिती झाली असेल, बरेच ब्लॉगमध्ये असते. तर खूप छान भाषण पण घेतलेलं आणि तिला बक्षीस पण मिळालेलं आहे. तर अशा काही शाळेतल्या गोष्टी वगैरे चालू आहेत. म्हटलं चला तसंच पोहेची तयारी करावं. आई गप्पा मारत वगैरे बसलेले ना, तर पोहे करायचं चालू आहे. पोहे देत देत तसंच आमच्या गप्पा चालू आहेत. तर ह्या ज्या माझ्या जाऊबा आहेत ना, ते सांगत होते की त्यांच्या माहेरचे अगदी आवडीने असे व्हिडिओ बघतात. तर खरंच भारी वाटलं मला. मी त्यांना बोलले माझ्यातर्फे तुम्ही खरंच खूप धन्यवाद त्यांना सांगा. तर त्यांच्या वहिनी, त्यांचे बरेच नातेवाईक बोलतात असं त्यांनी सांगितले. खरंच मनाला खूप छान वाटलं की आपल्या कामाची कुठेतरी पोचपावती आपल्याला मिळते. गप्पा मारत मारत सगळ्यांना पोहे द्यायचं माझं चालू आहे. आणि कसं आहे, काम जरी करत असलं आणि असं बोलायला कोण तर असलं, ती कधी काम होऊन जाते हे सुद्धा कळत नाही. हे एक बरंच झालं, पाणीपुरीसाठी जी शेव आणली ना, थोडंसं शेव मी शिल्लकच ठेवलेले. चला म्हटलं शेव बारीक आहे तर पोहेवरती छान भुरभुरावी. पोहेमध्ये बारीक जर शेव असेल तर खरंच खूप छान लागते चवीला. तर सगळ्यांसाठी पोहे घेतलेले. जर शक्यता कमीच असते, दुपारचं थोडंसं काहीतरी नवीन काय केलं की आई अजिबात खात नाही. जसं की बघा, एकतरी पोहे असा प्रकार आहे, पित्ताचा प्रकार, पण लहान मुलांना वगैरे आवडतं पोहे. आईंना किती फोर्स केला, आई काय पोहे घेतलेच नाहीत खाण्यासाठी. आणि माझ्या दुसऱ्या जाऊबाई पण आलेल्या, त्यांना पण बोलवलेलं, चला म्हटलं सगळे मिळून गप्पा गोष्टी पण करता येईल आणि नाश्ता पण करता येईल. किती जरी आईनं घ्या घ्या म्हटलं तर आईने काय अजिबात घेतलंच नाही. म्हटलं चला तर मी ह्यांच्याबरोबर जॉईन व्हावं, तर मस्त गप्पा गोष्टी करत आणखी आमचं पोहे खाणं इथं चालू आहे. तर लिंबू द्यायला विसरलेले होते, चला म्हटलं कापून घेऊया शेवटी, कारण की लिंबू जर असेल पोहे आणि उपमा पण लिंबू बरोबर खूप छान लागते खाण्यासाठी. आणि इकडे गंग तर सगळ्यांना बुसकाट घातलंय. आणि तनू आज आमची भाषण करणार आहे, तनू इंग्लिश मीडियम मध्ये. तनू भाषण करून दाखव का सगळ्याला.
Good morning everyone. My name is Tanvi. Today is twenty-sixth January. At first I wish you all a very happy Republic Day. We are celebrating seventy-sixth Republic Day this year.
On twenty-sixth January nineteen fifty, the Constitution of India came into force. Republic Day is the national festival of India. The Constitution of India is the supreme law of India. We should always respect our Constitution. Doctor Bhimrao Ambedkar is the father of Constitution gifted us. Our freedom fighter fought bravely our independence. We remember their sacrifice and honor their legacy. Republic Day teaches us respect our nation and its value. I am proud to be an Indian and I love my country very much. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
Very good, खूप छान तनू. तनूला नंदी डिस्टर्ब करत होता तरी पण तिचं लक्ष विचलित झालं नाही. <laughs> होय तनू, तुला मानायला पाहिजे बघ. हे नंदी आहे ना, तिला सारखं येऊन खवळत होता तरी सुद्धा लक्ष विचलित झालं नाही. विशेष म्हणजे हिला बक्षीस मिळालंय, छान असं भाषण केले म्हणून. काय मिळाले ग बक्षीस?
ट्रॉफी.
ट्रॉफी मिळाले. छान छान. <laughs> हे बघ खाली किती सांडा लागलाय. थांब, सांडू नको रे. नंदी आहे नंदी, मारते अगं लय खोडकर आहे, मारते आवलय. हळदी कुंकू म्हणले की पान सुपारी हे सगळं लागतंच. आणि रेवडे होते घरामध्ये, चला म्हटलं तिळगुळ तर असंही भाजलेलं नव्हतं, तीळ होतं पण रेवडीवरती आपलं भागवलं. आणि बघा म्हणजे काही काही मी वाण आणून ठेवले, जसं की बघा जसं जसं बायका येतील तसं काही म्हणा असं स्टीलचे काही चमचे, चुडे, गाणी, परत मी सूप प्यायचे चमचे पण आणलेले. सूप प्यायचे चमचे साईपर्ण घरात वापरले, त्यामुळे ते काय देऊ शकत नाही. म्हटलं चला चमचेच देऊया. आणि <laughs> तिळगुळ घ्या गोड मला अजून एकदा मकर संक्रांत असं म्हणणं आमचं म्हणजे चेष्टा मस्करी चालूच आहे. सईपरीचं पण घरी यायचं टायमिंग बघा सव्वा पाच पर्यंत येतात. तर तिच्या गाडीमध्ये हे जे सगळे मुलं आहेत ना, हे सगळे आमच्या जावेचे, म्हणजे आता काही ह्यांचे आहेत, काही या जावेचे आहेत, काही शेजारचा मुलगा आहे. असं वाटायला लागले की सगळी शाळा आमच्या घरातच आलेली आहे. तर माझ्या जावेचं पण ह्या घर जवळच आहे. तर त्या चालल्या घरी, म्हटलं चला ह्यांना हळदी कुंकू लावून ह्यांना म्हणजे आपलं मोकळं करावं घरी जाण्यासाठी. परत एकदा सगळ्या बच्चा कंपन्यासाठी चहा ठेवले. त्यांना इतकी चेष्टा मस्करी केली, जसं की बघा तुम्ही दिवसभर कामं करून आलाय, दमून आलाय, म्हटलं चला तुमच्यासाठी चहा बिस्किट द्यावं. तर एकदम सगळ्या कपात जर चहा ओतायला जर गेलं सांडासांडी होते. म्हटलं चला एक ग्लासमध्ये मी पूर्ण असं ग्लास भरून चहा घेतलाय आणि प्रत्येक कपामध्ये ओतणं माझं चालू आहे. मुलं अगदी दमून आलेले असतात ना, सकाळी गेलेले संध्याकाळी पाचच वाजलेले होते ना. म्हटलं चला चहा घ्या सगळ्यांनी आणखीन एकदा.
चहा बिस्किट घ्यायला सुद्धा ना पोरं नको नको, इतकी लाजाळ मुलं आहेत ना आजकालचे. घरी कितीही म्हणजे दंगा मस्ती जरी केले, बाहेर गेले की मुलं शांत असतात. हे एक मुलांचं बरं असते. शेवटी बिस्किटं घेतले मुलं. तर हा छोटावाला जो आहे तो इतकं भारी फनी बोलत होता ना, सगळ्या म्हणजे हसूच येत होतं, इतकं छान. आणि जिथं आपण गंगू संगूला वगैरे बांधतो ना, थोडंसं रस्ता जवळ येते ना, मग ते आपण किती तिथं वहिवाट किंवा झाडताड करताना स्पष्ट दिसतं. त्यामुळे म्हटलं घरात असंही सेडनेट शिल्लक होतं, सेडनेट बांधून घेऊया, जेणेकरून बघा आता एक पाच सहा दिवसात का होईना संगूला आपल्या बाळ होणार आहेत. आणि कसं रस्त्यावरची माणसं वगैरे दिसलं का नाही, अगं दिष्टावाला पण नको आणि काय नको. त्यामुळं ना सई परी हे सगळ्याच्या मतीनं असं सेडनेट बांधणं चालू आहे. तर ह्यांना पण संध्याकाळी यायला बघा साडेसहाचं टायमिंग आहे. तर हे आले का नाही मग थोड्या वेळ आम्ही असं बाहेर टाइमपास करतो, जसं की गंगू संगूकडे म्हणा, लकी असतो मध्ये मध्ये. तर असं जनावरांमध्ये थोडं खरंच खूप छान वेळ जातो आणि भारी वाटतं, सगळे एकत्र एकाच ठिकाणी सगळे असं छान छान कामं करतोय. तर आता इतके दिवस थंडी थंडी म्हणत होतो, आता थोडं थोडं गरम व्हायला सुरुवात झालेली आहे बरं का. तर नैसर्गिक एक निसर्गाचं एक गंमतच आहे, कसं त्यांना कळत असतं ह्या महिन्यात हा ऋतू आणि ते ऋतू आणि थंड आणि गरम आणि पाऊस, देव जाणो. तर देवाची करणी म्हटलं तर चालेल. चला, तर असा दिवसभराचं म्हणजे रुटीन होतं बरं का. खरंच खूप छान असं हळदी कुंकू पार पडलं, इतकं छान वाटलं ना आज खूप दिवसांनी, तर एकदम भारी वाटलं आज. तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला आणि अजिबात विसरू नका. आणि खरंच सगळ्यात आई किती सई परीची काळजीने म्हणजे म्हणजे कमेंट करतात. तर सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद.